आणि
पाणी येऊन गेलेलं आहे, आम्हाला काहीच नाही मिळालेलं. आणि पंचनामे येतात, ते आपल्या एका जागेवर चहा पितात, पंचनामे करतात, जातात आणि आम्हाला काहीच माहीत नाही ना. आमच्या रानानं फिरलेच नाहीत. आमच्या घराला पाणी लागलेलं आहे. तुम्ही गरम शोकला विचारू शकतात.
जमिनीत गेले.
आणि जिमनी तर गेल्या गेल्या, पण घराला पण पाणी लागलेलं आहे.
हे कापसाची अशी दशा, सोयाबीनची अशी दशा.
हे बघा, हे अशी सोयाबीन आहे आमची, हे बोंड आहेत असे. काय करायचं आम्ही? आणि का आम्हाला काही मिळून नाही दिलेलं. एका जागेवर येतात, पंचनामे हाणतात, सरपंचापाशी जातात.
मध्ये 10 फुटाचं पाणी होतं इथं. माझी सगळी जमीन खरडून गेलेली इथं. तरी शासन इथं कुठलाही अधिकारी आता लोक आलेला नाही, पंचनामा केलेला नाही, हे नाही कत्ते दखल नाही घेतलेली. आणि आम्ही जर त्यांना मी काही फोन गिन केला तर फोन पण घेत नव्हते फोन.
आज सावरगाव बुद्रुक येथे परतूर तालुक्यामधील सावरगाव, चांगतपुरी, गोळेगाव आणि गंगासावगी ह्या चार गावाला येडा पाडला होता गोदावरी शक्तीची. आणि या खरोखर एक महिन्यापासून, एक महिना झाला अतिवृष्टी होऊन आजपर्यंत आता हे वयोवृद्ध शेतकरी आहेत इथं, त्या बाबाच्या डोळ्याच्या पाणी आलं इथं. दिवाळी नाही भेटली, दसरा नाही भेटला. हे असं सोयाबीन आहे आणि हे असे बोंड आहेत कापसाचे. खरी परिस्थिती आहे. 20-20 फुटापर्यंत पाणी होतं इथं. आणि आता हे पाणी गेल्यापासून तर अधिकाऱ्यांनी सुटकेचा निश्वास सोडल्यावरी झालंय. त्याला वाटायला का हे एवढ्यावरच मिटलं, कोणीही याची दखल घ्यायना. आजपर्यंत काही दसऱ्यालाही कोणती भेटलं नाही. आणि दिवाळी होऊन गेली आमची कोरडी. हे म्हणले दिवाळीच्या अगोदर काही पडन, इकडं पडन, काहीही एक रुपयाची. आणि या शासनाला याची काहीच वाटलं एवढं हे होऊन. एवढं गमथडीचं गाव आहे, आमदार साहेबाच्या जवळचं गाव आहे. आमदार साहेबाला सुद्धा सगळ्या शेतकऱ्याच्या वतीनं विनंती आहे, ह्या लोकाला तुम्ही तिकडच्यापेक्षा काहीतरी वेगळी नुकसान भरपाई द्या. जे अतिवृष्टीमध्ये घासलेले गाव आहेत ना, हे तुमच्या सर्कलचे गाव आहे, ते यायला काहीतरी वेगळी मदत करा तुम्ही जाहीर. अहो इथले ढोरं बैलासाठी हे शेतकरी आम्हाला 3 दिवस खुशामत करत होते. आम्हाला खायला भरपूर आहे म्हणले, आमच्या ढोरा बैलासाठी चारा द्या. यांनी त्याच्यावर ढकलायचं कृषीनं तहसीलवर, तहसीलनं SDM वर, SDM साहेबांनी सांगितलं शेवट की इकडं कृषी खात्याकडे रोडगे साहेबाकडे. शेवट आम्हाला एक पाचट पण भेटलं नाही, एक वाढ नाही भेटलं, काहीच नाही भेटलं मदत. आणि या आता आम्हाला असा भेव आहे की आता ह्या 4 गावात तर गेली, पण इथून पुढं SDM साहेबाला आणि तहसीलदार साहेबाला, कलेक्टर साहेबाला आमची एकच विनंती आहे, ह्या गावाच्या जीवावर पुन्हा यायचे कोणी बसून याद्या करू करू पैसे उचलू नये कोणी. जे बी तुम्हाला न्याय द्यायचा ह्या गावात द्या, गावात गावात येऊन. हे पहा तुम्ही, हे कापसाचे झाड आहेत, हे कापसाला याला आहे का काही कोणतं बोंड आहे का, याची काय गादी होईन का काय होईन, हे काहीच नाही ना याला. काय बोंड आहे, एवढाला कापूस आहे पण सगळं पाणी होतं डोक्या इतकं. शेतकऱ्याकडे पाहून असं धडधड होतंय सगळं. आणि शेतीशिवाय याचा काय दुसरा व्यवसाय नाही ना काही. शासनाला आमची एकच विनंती आहे, ह्या गोरगरीब शेतकऱ्याकडे पहा. शेतीप्रधान देश आहे आपला. शेतकरी जर एकदा हे झाला तर तुम्हाला.